तुम्ही आज हा व्हिडिओ का क्लिक केला आहात हे मला माहीत आहे, कारण तुम्हाला जाणवतंय की आयुष्यात बदल हवा आहे, पण सुरुवात कशी करायची हे कळत नाही ना. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी गोष्ट जी तुमचं आयुष्य पुढच्या सहा महिन्यात पूर्णपणे बदलून टाकेल. हे काही बसून स्वप्न बघा किंवा काही न करता राहा यांसारखं नाही. हे एक ॲक्शन प्लॅन आहे जिथे तुम्ही दिवसेंदिवस स्वतःला सुधाराल. हो खरंच. आणि हो, आजपासून सुरुवात करणे का महत्त्वाचं आहे? कारण वेळ थांबत नाही. सहा महिने किती लहान वाटतंय ना, पण खरोखर सहा महिने म्हणजे एकशे ऐंशी दिवस, चार हजार तीनशे वीस तास, दोन लाख एकोणसाठ हजार दोनशे मिनिट. हे छोट्या दिवसाचा उपयोग करून तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकता. सोप्या भाषेत सांगायचं तर रोज थोडं प्रगती करत सतत करत राहिल्यास सहा महिन्यात मोठा बदल दिसतो. लोक विचारतात काय फायदा होणार किंवा पुन्हा येईल वेळ. नाही, वेळ पुन्हा येत नाही, पण तुम्ही सहा महिन्यात खूप बदल घडवून आणू शकता. जर तुम्ही फक्त बसून कधी येईल वाट पाहाल तर काही बदलणार नाही. आजपासून काहीतरी सुरू करा, छोट्या गोष्टींपासून. रोज नेमकं काय करायचं, डे टू do सवयी बदला, रुटीन डिसिप्लिन ठेवा. आता विचार करा तुम्ही रोज काय करणार. हे कठीण नाही, पण नियमितता महत्त्वाची आहे. उदाहरण, सकाळी उठल्यावर दहा मिनिटं मेडिटेशन, श्वासोश्वास करा. तीस चार मिनिटं शारीरिक व्यायाम करा. चालणे, योगा करणे किंवा छोटंसं एक रन धावणे, धावत राहा थोडा वेळ. दिवसाचे उद्दिष्ट लिहून ठेवा. तीन चार गोष्टी महत्त्वाच्या लिहून ठेवा. वेळ वाचवण्यासाठी फोन, सोशल मीडिया नियंत्रित करणे. सवयी हळूहळू बदलतात, पण जर तुम्ही सतत ठाम राहिलात तर सहा महिन्यात तुमचं आयुष्य बदलू शकतं. Doctor A P J Abdul Kalam साधेपण, मेहनत, सातत्य आणि भारताचा मिसाईल मॅन बनले. खेळाडू रोज सराव करतात, हरतात, प्रॅक्टिस आणि पुन्हा प्रयत्न करतात. यशाचं गुपित हाच त्यांचा मंत्र. स्टार्टअप करणारे बिझनेसमॅन, सुरुवातीला अपयश, लोकांची टीका, पण सतत मेहनत आणि सुधारणा. सहा महिन्यात बऱ्याचदा मोठा बदल दिसतो. तुम्हालाही हे शक्य आहे, फक्त सुरुवात करा छोट्या गोष्टींपासून. अडचणी, अपयश, लोकांची बोलणी. आयुष्यात अडचणी येतील, अपयश येईल, लोक म्हणतील हे कधी होणार नाही, पण तुमच्यामध्ये काही खास पण लक्षात ठेवा, लोकांची बोलणी तुमचं भविष्य नाही.
आहे.
सप्तरंगाच्या स्वप्नासाठी थोडा त्रास सहन करावा लागतो. अपयश म्हणजे शिक्षण, लोकांची बोलणी म्हणजे मार्गदर्शन नाही. जर तुम्ही सहा महिन्यात तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित केलं तर प्रत्येक अडचण फक्त एक स्टेप बनते पुढे जाण्यासाठी. सहा महिने थोडी मेहनत, नियमित व्यायाम, नियमित सवय, शिस्त आणि लक्ष केंद्रित करणं याचा परिणाम तुम्ही स्वतःला जाणाल. ऊर्जा आणि फोकस वाढेल, मानसिक तणाव कमी होईल, आयुष्य पुढे जाईल. छोट्या गोष्टींवर ताण कमी, मोठ्या निर्णयावर जास्त स्पष्टता. सहा महिन्यात तुम्ही स्वतःचं नवीन आवृत्ती तयार करू शकता. आणि लक्षात ठेवा, सुरुवात आजच करा. सहा महिने, एकशे ऐंशी दिवस, चार हजार तीनशे वीस तास, हे सगळं तुमच्या हातात आहे. लोक म्हणतील, पुन्हा सुरू करशील का? तुम्ही म्हणाल, हो, आजपासून. सहा महिन्यानंतर पहा, आयुष्य अगदी बनलेलं आहे. सकाळी उठा, ध्येय ठरवा, रोज मेहनत करा आणि तुमच्या आयुष्याचा रस्ता स्वतः ठरवा. आयुष्य बदलायचं आहे ना? सुरुवात करा आजपासून, फक्त आजपासून.